सदलगा शहरातील अन्नपूर्णेश्वरी को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा कुंदकुंद सामुदायिक भवन, सदलगा येथे आज खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. 38.11 लाखाचा निव्वळ नफा, 11% लाभांश संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आमदार गणेश हुक्केरी यांनी आपल्या मनोगतात केले जाहीर. आर्थिकदृष्ट्या गरीब भासलेल्या व नीट परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनीला अन्नपूर्णेश्वरी फाउंडेशनमार्फत पूर्ण वैद्यकीय शैक्षणिक खर्चाची जबाबदारी उचलली. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांच्या नेतृत्वाखाली आणि आमदार गणेश हुक्केरी यांच्या अध्यक्षतेखाली अन्नपूर्णेश्वरी cooperative credit society limited, Sadalga या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आज येथे खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. केवळ 8 वर्षात वेगवेगळ्या ठिकाणी आठ शाखा निर्माण करून 41 कोटी 54 लाख रुपये ठेवी जमा करून जनसामान्यांचा विश्वास संपादन केलेल्या संस्थेने केलेली प्रगती खरोखरच अतुलनीय आहे आणि आपल्या संस्थेचे शेती, उद्योग, शिक्षण, व्यवसाय इत्यादी क्षेत्रात कर्जे उपलब्ध करून देऊन समाजात शौर्य निर्माण करून अन्नपूर्णेश्वरी संस्थेने सर्वसामान्य जनतेच्या मुखात अन्नाचा घास भरवला आहे, असे मत प्रास्ताविकात HR Syed यांनी केले. आमदार गणेश हुक्केरी यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले की, अन्नपूर्णेश्वरी या संस्थेने समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य करून समाज सबलीकरण करण्याचा एक मानस आपल्या संस्थेच्या दृष्टीत आहे, असे नमूद केले आणि या दृष्टीने संस्थेची वाटचाल योग्य दिशेने चालू आहे, असे त्यांनी आवर्जून सांगितले. यावेळी व्यासपीठावर सन्माननीय अरुण देसाई, मोहनरावजी शितोळे, रमेश देसाई, माजी नगराध्यक्ष बसवराज गुडकल्ले, बाबांना समंत शेट्टी, सतीश पाटील, अभयकुमार पाटील, उदयकुमार पाटील, सुमेरू पाटील, प्रकाश अनुरे, महादेव मधाळे, उदय पाटील, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, गजाभाऊ पाटील, उदय बदनिकाही, भीमराव माळगे, संतोष नवले यांच्यासह विस्तारित शाखेचे सभासद बांधवांसह संचालक, सदस्य, कर्मचारी व इतर ठेवीदार, हितचिंतक बहुसंख्येने उपस्थित होते. या उपस्थितांना कार्यक्रमानंतर स्नेहभोजन देण्यात आले. ग्रामदेवता प्रतिनिधी अण्णासाहेब कदम, सदलगा.